सांगली जिल्ह्यात दमदार पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदीपात्रात पाणी वाढलं आहे. कोल्हापुरात पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या 2 दिवसांपासून धरण क्षेत्रातही मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होते. त्यामुळे आज पहाटे राधानगरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. वारणा आणि कुंभी धरणातही पाणी भरत असल्यानं विसर्गाची शक्यता असून नदीकाठच्या लोकांना दक्षता घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. कासारी खोऱ्यातल्या बरकी बंधारा पाण्याखाली गेल्यानं 3 ते 4 गावांचा संपर्क तुटलाय. रत्नागिरी कोल्हापूर मार्गावर वाहतूक बंद झाली आहे. आंबा घाटातील वाहतूकही ठप्प झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात वर्धा नदीला पूर आला आहे. महाराष्ट्र तेलंगणाच्या सीमेवरचा पोडसा पूल पाण्याखाली गेल्यानं या मार्गावरची वाहतूक बंद आहे. बल्लारपूर शहराजवळच्या वर्धा नदीवरील पुलावर पुराचं पाणी आलंय. यामुळे चंद्रपूर हैदराबाद मार्ग बंद झाला आहे. राज्यात या आठवड्यात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. 21 ऑगस्टपर्यंत राज्यात काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांना आपत्कालीन परिस्थितीकरता सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून कळवण्यात आलं आहे. समुद्र खवळलेला राहिलेला असल्याकारणानं मच्छीमारांनी देखील समुद्रात जाऊ नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. जळगाव जिल्ह्यातल्या हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात वाढ झाली आहे. धरणाचे 4 दरवाजे पूर्णपणे तर 16 दरवाजे प्रत्येकी 1 मीटरनं उघडले आहेत आणि 56,433 क्युसेक्सनं पाणी नदीपात्रामध्ये सोडलं जात आहे. तापी आणि पूर्णा नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईतल्या पावसाच्या